नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचा निकाल अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. त्यानंतर माजी मंत्री सुनील केदार यांना आरोपी ठरवण्यात आलं होतं. मात्र आता त्यांची जामिनावर सुटका झाली आहे.
कुठले आहे, कसं लागत आहे, काय आला होता?
अहमदभाई शेख, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नागपूर, कळमना मार्केट. भाऊ जे सुटले तर आज सगळ्यांनाच आनंद होत आहे, कारण की ज्या पद्धतीनं भाऊ सोबत जो व्यवहार झाला आणि भाऊची जे आमदारकीसुद्धा जे रद्द केली तातडीनं, त्या पद्धतीनं सरकारचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि भाऊ सुटले त्याच्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. कारण ते भाऊकडे संपूर्ण जिल्हा परिषद भाऊने वंजारी साहेबांना निवडून आणलं, भाऊने अडबोले साहेबांना निवडून आणलं, वाको गांधारला पाडलं. पंचायत समिती 13 पैकी 11 पंचायत समिती सभापती भाऊकडे आहे. जिल्हा परिषद संपूर्ण 1/3 मेजॉरिटीनं भाऊकडे आहे आणि लोकसभेमध्ये 3 लोकसभेमध्ये भाऊचा प्रभाव नागपूर, वर्धा आणि रामटेक. आणि त्या कारणास्तव भाऊला निवडणुकीच्या पहिले आतमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न असफल झाला.
हे लागते असं लागतंय राजकारणच्या याच्यामध्ये.
राजकारणच आहे ना, बिना राजकारणानं का होऊन राहिलं? राजकारणच आहे ते.
आता सावनेरची जनता 2024 मध्ये काही दाखवण्यात आलाय.
तर याचा फायदाच मिळेल ना, कारण की ज्या पद्धतीनं सूडबुद्धीनं एक भाऊला आतमध्ये टाकलं आणि न्यायालयाचे धन्यवाद मानतो की त्यांनी एक म्हणजे स्पष्ट असा निर्देश दिला आणि सच्चाई म्हणून त्यांनी ते भाऊला जमानत जामीन मंजूर केला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभारी आहोत.